नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सुवर्णा सर्वप्रथम क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण सोयाबीनवरती बीज प्रक्रिया कशी करावी यावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी शेतकरी मित्रांनो, जर आपण क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचत राहतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला माहीतच आहे शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये कीटकांचा आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतो आणि हा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला प्रचंड प्रमाणात हे पिकाचं नुकसान पाहायला मिळतं आणि हेच नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला सोयाबीनवरती बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. तर यामध्ये आपण कोणती औषधं वापरली पाहिजेत ते आपण सर्वप्रथम बघूयात. यामध्ये रासायनिक बीज प्रक्रिया करताना आपल्याला झेलोरा, ज्यामध्ये थायोफिनाइट मिथाईल प्लस त्यामध्ये पायराक्लोस्ट्रोबिन हा घटक आपल्याला पाहायला मिळतो, हा आपण सर्वसाधारण 1 ml प्रति किलो बियाणाला बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. किंवा मग आपण बायर कंपनीचं एव्हरग्लो एक्सटेंड, ज्यामध्ये आपल्याला पेनफ्लुफेन प्लस ट्रायफॅक्लोस्ट्रोबिन हा घटक पाहायला मिळतो, हा आपण 1 ml प्रति किलो बियाणाला वापरू शकता. आणि जर आपल्याला स्वस्तातील बुरशीनाशक जर हवं असेल तर आपल्याला मार्केटमध्ये सहजरित्या उपलब्ध होईल असं बाविस्टीन नावाचं बुरशीनाशक, हे आपल्याला सर्वसाधारण 1 ग्रॅम प्रति किलो बियाणाला बीज प्रक्रियेसाठी वापरायचं आहे. तर आता आपण बघूयात की आपण या बीज प्रक्रियेसाठी कोणती कीटकनाशकं वापरू शकतो. तर यामध्ये आपण टाटा रॅलीज कंपनीचं ट्रॉट, ज्यामध्ये आपल्याला थायोमेथॅक्झिम हा घटक पाहायला मिळतो, हे सर्वसाधारण 3 ml प्रति किलो बियाणाला आपण बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. किंवा मग आपण बायर कंपनीचं गोचो, ज्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड हा घटक पाहायला मिळतो, हे सर्वसाधारण 1 ml प्रति किलो बियाणाला आपण बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. आणि जर आपल्याला कीटकनाशक प्लस बुरशीनाशक हे जर एकाच औषधामध्ये जर हवं असेल तर आपण या ठिकाणी बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेड कंपनीचं वॉर्डन नावाचं औषध, ज्यामध्ये आपल्याला azoxystrobin plus thiophanate methyl plus thiamethoxam हे तीनही घटक एकत्र पाहायला मिळतील, हे सर्वसाधारण आपण 5 ml प्रति किलो बियाणाला बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. आता ह्या औषधामध्ये जर आपण बघितलं तर कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे सोबतच काम करतील, त्यामुळे हे जर आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध जर झालं तर आपण हे देखील वापरू शकता. आता आपण जी काही औषधं बघितली, जी कीटकनाशक आणि बुरशीनाशक बघितली, ती आहे रासायनिक बीज प्रक्रियेसाठी वापरण्यात येणारी औषधं. आता आपण बघूयात की जैविक बीज प्रक्रियेसाठी नक्की आपण कोणती औषधं वापरली पाहिजे. त्यामध्ये सर्वप्रथम बघूयात बुरशीनाशक. ट्रायकोडर्मा वेरिडी नावाचं बुरशीनाशक, जे आपल्याला 10 ml प्रति किलो बियाणाला बीज प्रक्रियेसाठी वापरायचं आहे. आता यामध्ये कीटकनाशक कोणतं वापरलं पाहिजे तर बेवेरिया बिसियाना नावाचं कीटकनाशक, जे आपल्याला 10 ml प्रति किलो बियाणाला बीज प्रक्रियेसाठी वापरायचं आहे. तर ही जी औषधं आहेत ही जैविक बीज प्रक्रियेसाठी वापरण्यात येणारी औषधं आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आता आपण काही महत्त्वाच्या टिप्स बघूयात ज्या आपल्याला सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रिया करतेवेळी लक्षात घेतल्या पाहिजे. पहिली टीप असणार आहे, औषधात दिलेल्या प्रमाणातच बियाणाला चोळून घ्या. दुसरी गोष्ट, बियाणं एकमेकांवरती घासायचं बिलकुल नाहीये. बियाणाला अलगद बीज प्रक्रिया करून हे बियाणं आपल्याला एखाद्या कोरड्या कापडावरती टाकून व्यवस्थित सावलीमध्ये सुकवायचं आहे. उन्हामध्ये बिलकुल बियाणाला ऊन द्यायचं नाही, बियाणं उन्हामध्ये बिलकुल वाळवायचं नाही. जर आपण व्यवस्थित सावलीमध्ये हे बियाणं सुकवलं तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हे आपल्या शेतामध्ये पेरणीला किंवा मग तुम्ही जे काही लागवडीला वापरता त्यासाठी ते वापरू शकता. तर मित्रांनो, मी जी काही बीज प्रक्रियेसाठीची जी काही माहिती आपल्याला दिली आहे ती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, तुम्हाला पिकासंदर्भात, सोयाबीन पिकासंदर्भात किंवा इतर शेतातील कोणत्याही पिकासंदर्भात आपल्याला काही जरी समस्या असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. नक्कीच आम्ही त्यावरती लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि हो, आपण देखील बीज प्रक्रियेसाठी नक्की कोणकोणती औषधं वापरता ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तोपर्यंत धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.